काय करायली?
आज ढोकळा, स्पेशल ढोकळा.
ढोकळा. बर, ते काय घेतलं?
हे एक वाटी बेसन घेतलंय आणि त्यात एक वाटी रवा टाकलाय आणि त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकला, मीठ टाकलं चवीप्रमाण आणि एक चमचा साखर घातली.
हं. अच्छा. हं. अच्छा. अच्छा.
आणि आता हे पाणी टाकून याला असं गोळ करून घेतला याचा.
अच्छा, मिसळून घ्यायचं सगळं.
हां, सगळं मिसळून घ्यायचं.
हं.
आता हे पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये अशी चाळणी ठेवली पाणी टाकून.
हं. अच्छा.
आणि आता त्याच्यावरती आता हे ताट ठेवायचं. ते थोडंसं तेल लावायचं ताटाला
हं.
आणि
पसरून घ्यायचं.
हां, हे पसरून घ्यायचं, थोडंसं असं लावून घ्यायचं ताटाला, म्हणजे की चिटकणार नाही ताटाला ढोकळा.
हं. अच्छा.
आणि आता हे ताट मांडायचं ह्याच्यात, चाळणीवर ठेवायचं.
चाळणीवर. चाळणीवर.
आणि हे आपलं लिंबू सत्व विरघळावून आधीच पाण्यात घालून ठेवलं होतं.
हं. हं.
एक चमचा लिंबू सत्व घेतलेले.
अच्छा.
आणि हे आता एक गोळ केला की त्याच्यात हे टाकून द्यायचं.
हं.
आता हे फुगलं ना, फुगलं ना, आता हे याच्यात टाकून द्यायचं.
हं. हं. अच्छा. तर ते किती वेळ ठेवावं लागते गॅसवर?
फक्त 15 मिनटं. खरं तर ते 10च मिनटात होते, पण एक थोडासा वेळ जास्त ठेवायचा ना आपण.
15 मिनटात. हं. पण ते पाणी वगैरे तापलं का त्यातलं?
हां,
त्यात आता त्याला ते जिरे, मिरची
आता हे माझा खमंग ढोकळा ताट याच्यावर गच्च असं झाकून ठेवायचं.
झाकून किती, 10 मिनटं?
हो, 10 मिनटं ठेवायचं.
बरं. हं.
आता हे तडका आहे, वरून टाकायला तेल तडतड करून घेतले.
अच्छा. हं.
आता हे झाला माझा ढोकळा.
हं.
हे ढोकळा झालेला आहे. याच्यावर थोडं तडक्याचं तेल घालायचं. करायला की नाही ते?
हं.
आणि हे आमच्या घरचे जे आहे ना माझे मिस्टर, ह्यांना असे चमचमीत प्रकार खायला खूप म्हणजे खूप आवडतात आणि म्हणून मी ह्यांच्यासाठी करीत असते. आणि ही मिरची आणि हे झाला चमचमीत ढोकळा.
टेस्ट कर.
नंबर 1. आणि असा ढोकळा बनवा आणि तुम्ही पण बनवून पहा आणि आवडला असेल तर पुन्हा मी दुसरी रेसिपी टाकेल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.